नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 1 डिसेंबर, वार सोमवार आणि आज आहेत मोक्षदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मोक्षदा एकादशी ही पितरांना मोक्ष देण्यासाठी, पितरांना तृप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून या दिवशी घरातील प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आपल्याला आज या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरातील वादविवाद, क्लेश थांबून आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.